शेतमजूर महिलेवर सामूहिक अत्याचार करून दरोडेखोरांनी सत्तर हजार रुपयांचा ऐवज लुटला. चार दिवसानंतर देखील पोलिसांच्या हाती भोपळा. दरोडा टाकून गुन्हेगार अद्याप पसारच. गुन्हेगारांपर्यंत लवकरच पोहोचू, पोलीस निरीक्षक भैरू तळेकर. निलजी, तालुका मिरज येथील देसाई मळ्यात शुक्रवारी मध्यरात्री चार अज्ञात चोरट्यांनी कर्नाटकातील मजूर कुटुंबाच्या घरात शिरून शेतमजूर दाम्पत्यास कोयत्याचा धाक दाखवून मौल्यवान साहित्याची मागणी केली. मात्र गरीब शेतमजूर दाम्पत्याने घरात काहीच नसल्याचे सांगत गयावया केली. यावेळी चोरट्यांनी महिलेस मारहाण करून तिच्या गळ्यातील मंगळसूत्र, पायातील पैंजण, मोबाईल व लहान मुलांचे चांदीचे दागिने लुटले. त्यानंतर मजुराच्या घरात शिरून यावेळी दोघांनी शेतमजुरास घराबाहेर नेले व दोन चोरटे घरात शिरले. दोघांनी शेतमजूर महिलेवर सामूहिक शारीरिक अत्याचार करून घरातील सहा हजार रुपये हिसकावून घेतले. त्यानंतर चारही चोरटे तिथून अंधारातून पसार झाले. या घटनेमुळे शेतमजूर दाम्पत्य अत्यंत भयभीत झाले होते. या घटनेने खळबळ उडाल्यानंतर पोलिसांनी गतीने तपास सुरू केला. रविवारी जवळपास सत्तर पोलिसांच्या टीमने विविध ठिकाणी छापे मारले. चोरट्यांनी घटनास्थळी एक दुचाकी टाकून पलायन केले आहे. त्या दुचाकी मालकाचा शोध घेऊन चोरट्यांचा माग करण्याचा प्रयत्न पोलिसांचा सुरू आहे. या घटनेबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक तळेकर यांना विचारले असता, विविध अँगलने आमचा तपास सुरू आहे. तांत्रिकदृष्ट्या तपास करणे, त्यासोबत अनेक संशयितांची चौकशी सुरू आहे. परंतु अद्याप ठोस पुरावे हा अथवा संशयित हाती लागलेले नाहीत. त्या गुन्हेगारांपर्यंत आम्ही लवकरच पोहोचू, असा आत्मविश्वास पोलीस निरीक्षक तळेकर यांनी आमच्या के के न्यूज चॅनलकडे प्रतिक्रिया देताना व्यक्त केला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.